हाय हॅलो नमस्कार, मी काजल, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर लहान मुलांसाठी, मोठ्या माणसांसाठी, आपल्यासाठी थ्री फोर्थ किंवा शॉर्ट पॅन्ट कशी शिवायची ते मी या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये सांगते. अगदी काहीही खर्च न करता आपण घरी शिवू शकतो आणि बाहेर ह्याच पॅन्टसाठी आपण भरपूर सारे पैसे देतो. तर जुन्या टी शर्ट किंवा जुन्या टॉप, जुन्या कपड्यापासून कोणत्याही तुम्ही शिवू शकता. सगळ्यात पहिल्यांदा आपल्या मुलाची किंवा ज्याच्यासाठी पॅन्ट शिवायची आहे त्याची कंबर पाहिजे. माझ्या मुलाची कंबर इथं बावीस इंच आहे, तर पहिल्यांदा आपण बावीसचा चौथा भाग करायचा, जसं आपण प्रत्येक वेळी करतो. बावीसचा चौथा भाग साडेपाच इंच प्लस त्याच्यामध्ये मी इथं अडीच इंच शिलाई मार्जिन ॲड करणार आहे, म्हणजे पूर्ण झालं साडेसात इंच. आता इथं आपण साडेसात इंचावरती पहिली मार्किंग करूयात. तुम्हाला वाटत असेल जास्त घ्यावं तर एखादा अजून अर्धा इंच वाढवून घेतलं तर चालेल. मी इथं पूर्ण आठ इंच घेतलं आहे. त्याच्यानंतर उंची टाकायची, कमरेपासून तुम्हाला जिथपर्यंत शॉर्ट पॅन्ट शिवायची आहे तिथपर्यंत उंची टाकायची. त्याच्यामध्ये आपल्याला तीन इंच एक्स्ट्रा ॲड करायचं आहे ते इलॅस्टिक टाकण्यासाठी, ठीक आहे, आणि खालच्या साईडून फोल्ड करण्यासाठी. जर समजा तुमची पंधरा इंच उंची असेल तर तुम्हाला इथं अठरा इंच घ्यायचं आहे. त्याचा असा बॉक्स बनवून घ्यायचा. त्याच्यानंतर आपल्याला इथं वरच्या लाईनीला कंबर टाकायची आहे, पण इथं कमरेचा चौथा भाग घ्यायचा. किती होता? साडेपाच इंच प्लस आपल्याला याच्यामध्ये एकच इंच शिलाई मार्जिन ॲड करायची आहे, म्हणजे सहा इंचावरती मार्किंग करायची. तिथून खाली आपल्याला आसनसाठी सात इंच घ्यायचं आहे आणि मग सरळ पुढे बॉक्स करायचा. अशा प्रकारे बघा, सात इंचावरती मी इथं उंची घेतलेली आहे. त्यानंतर इथं एक इंचावरती आपल्याला गोलाकार द्यायचा आहे आसनला. बघू शकता अशा प्रकारे एक इंचावरती मी इथं गोलाकार देऊन घेतला आहे. त्याच्यानंतर खाली आज जो आपला स्ट्रेट बॉक्स आहे तो जसाच्या तसा कट करायचा आहे, काहीही कमी करायचं नाही किंवा जास्त करायचं नाही. समजलं नसेल तर एकदा पुन्हा रिपीट बघा, म्हणजे मी काय सांगितलं ते तुम्हाला ॲक्युरेट कळेल की कसं करायचं आहे. जास्त काय अवघड तर नाहीच आहे, दोनच मापं टाकायचे आहे त्याच्यामध्ये. आणि आता हा पेपर आपण सावकाश कट करून घेऊया. तर बघू शकता आपला हा पेपर इथं तयार आहे, म्हणजे शॉर्ट पॅन्टसाठीचा. आता आपण जो जुना टी शर्ट आहे तो घेऊया. डायरेक्टही तुम्ही मार्किंग टी शर्टवरती करू शकता, पण पहिल्यांदा जमणार नाही यासाठी मी तुम्हाला पेपरवरती करून दाखवले. बघा, तो पेपर जसाच्या तसा ठेवला. टी शर्ट मी पहिल्यांदा डबल फोल्ड करून त्याच्यावरती पेपर ठेवून कटिंग करून घेतलं. आपले दोन पार्ट रेडी झाले, ठीक आहे. सगळ्यात आधी खाली सरळ पार्ट ठेवायचा, त्याच्यावरती दुसरा पार्ट उलटा ठेवायचा आणि जे आपण आसन कट केलेत ना आज कडेचे, ते आसन पहिल्यांदा जॉईंट करायचे. बघा अशा प्रकारे दोन्ही आसन आपल्याला जॉईंट करायचं, फक्त आसनपर्यंत जॉईंट करायचं आहे, तिथून खाली आपल्याला जॉईंट नाही करायचं आहे. लक्षात ठेवा, आसनचा कर्व होता तिथपर्यंतच मी इथं शिलाई दिली. दुसऱ्या पार्टला सुद्धा आपण जिथपर्यंत आसनची कर्व आहे तिथपर्यंतच शिलाई देऊया. त्याच्यानंतर हे ओपन करून एक्स्ट्रा दाब शिलाई द्यायची, म्हणजे ते फाटत नाही किंवा उसवत नाही पॅन्ट लवकर. किंवा तुम्ही तर दोन तीन शिलाई दिल्यात ना आतल्या साईडनं तरीही चालेल, कारण लहान लेकरं काय करतात कशीही ताणून बसतात आणि मध्ये पटकन उसवून जातं. तर त्यासाठी तर दोन तीन दाब शिलाई देत चालायचं.
आणि त्याच्यानंतर काय करायचं बघा, इथं शिलाई लागली नव्हती तर मी इथं आसनची डबल शिलाई देते. त्याच्यानंतर आपल्याला हे व्यवस्थित ओपन करायचं आहे. ओपन केल्याच्यानंतर जे खालच्या साईडला खुला पार्ट आहे बघा, त्याला आपल्याला इथं डबल फोल्ड करून शिलाई द्यायची आहे. पण हे टी शर्टचा कपडा आहे त्यामुळे डबल करायची गरज नाही, सिंगलच इथं करून मी शिलाई दिलेली आहे. म्हणजे खालच्या साईडनं आपली पट्टी छोटीशी तयार होईल, फिनिशिंगसाठी छान दिसतं. बघू शकता अशा प्रकारे इथं आपण शिलाई देऊया. सेम ह्याच प्रकारे आपण दुसऱ्या साईडला पण शिलाई देऊया खालच्या साईडने. ठीक आहे, बघा ह्याच पार्टला सुद्धा मी शिलाई देऊन घेते व्यवस्थित. खूप सावकाश सांगते तुम्हाला, एकाच ह्याच्यामध्ये ही पॅन्ट बनवता येईल आणि इतकी सोपी पॅन्ट आहे. थ्री फोर पॅन्ट म्हणा किंवा आमच्या इकडे याला बरमोडासुद्धा म्हटलं जातं किंवा शॉर्ट पॅन्टही भर म्हटलं जातं. त्याच्यानंतर बघा इथे व्यवस्थित मी खालच्या साईडनं शिलाई देऊन घेतली. आता काय करायचं आहे, अशा प्रकारे पकडायचं की पॅन्टचा आकार रेडी होईल. ठीक आहे, बघा पॅन्टचा आकार रेडी झाल्याच्यानंतर हे दोन्ही एकावरती एक पकडायचं आणि मग खालच्या साईडनं सगळ्यात आधी डबल शिलाई म्हणजे लॉक करायचं आणि त्याच्यानंतर व्यवस्थित पकडत आपल्याला जो आसानचा आपला पार्ट असतो खालचा मधला तिथे व्यवस्थित शिलाई द्यायची आहे. इथे शक्यतो तीन चार शिलाई द्या, कारण हे पटकन उसवतं तुमच्या लेकराच्या ह्याच्यावरती. लेकरं फाडत नसतील तर ठीक आहे, फाटत असेल तर शक्यतो जास्त शिलाई द्यायच्या. आता बघा इथं व्यवस्थित शिलाई लागली गेली. आता काय करायचं आहे आपल्याला, हे बघा मी सरळ पॅन्ट इथं करून घेतली. आता फक्त आपल्याला वरच्या साईडनं कमरेच्या अशा प्रकारे फोल्ड करायचं आहे. जेवढं तुम्हाला मोठं इलॅस्टिक टाकायचं असेल तेवढं. मी इथं एक इंच रुंदीचं इलॅस्टिक टाकणार आहे, त्यामुळं मी इथं डबल फोल्ड केलेलं आहे, म्हणजे एक इंच इलॅस्टिक बसेल असं फोल्ड करून मी इथं शिलाई देते. बघू शकता सगळीकडे व्यवस्थित पकडत हळूहळू सावकाश शिलाई द्यायची, कारण टी शर्टचा जो कपडा आहे ना थोडासा वेल्वेट टाईप असतो, तर त्याच्यावरती कधी कधी मशीन व्यवस्थित चालत नाही, तर त्यासाठी हे लक्षात ठेवायचं. बघा आता सगळीकडे आपण अशाच प्रकारे पूर्ण घेरमध्ये शिलाई देऊया आणि थोडंसं ओपन ठेवायचं, तिथून आपण इलॅस्टिक आत टाकणार आहोत, किंवा नाही ठेवलं तरी चालेल, पण नंतर तुम्ही थोडंसं उसवा आणि तिथून इलॅस्टिक आतमध्ये टाकलं तरी चालेल. ठीक आहे, बघा आता मी थोडंसं ओपन इथं ठेवलेलं आहे इलॅस्टिक टाकण्यासाठी. तर आता मी इथं इलॅस्टिक घेतलं आहे, जेवढी कंबर असेल, माझ्या मुलाची कंबर बावीस होती तर मी इथं सतरा इंच उंचीचं इलॅस्टिक घेतलेलं आहे. म्हणजे कमरेपेक्षा तुम्हाला चार ते चार इंच कमी घ्यायचं आहे, मायनस करायचं आहे कमरेतून. मी इथं इलॅस्टिक घेतलं आणि जिथून थोडंसं ओपन होतं तिथून मी आता हे इलॅस्टिक आतमध्ये टाकते बेल्टमध्ये, जो आपण बेल्ट फोल्ड केला आहे ना त्याच्यामध्ये. बघा व्यवस्थित इथं इलॅस्टिक आतमध्ये टाकून घ्यायचं. इथे इलॅस्टिक आतमध्ये टाकल्यानंतर मी बाहेर काढलं आणि दोन्ही एकमेकावर ठेवून इलॅस्टिकला लॉक करून घेतलं आहे, म्हणजे ते तुटणार नाही, उसवणार नाही. आता सगळीकडे आपण पॅन्टमध्ये इलॅस्टिक फिरवून घेऊया सगळ्या बेल्टमध्ये.
आता हे इलॅस्टिक व्यवस्थित जाम बसण्यासाठी काय करायचं, कारण हे आता दिसायला जर चांगलं दिसतं तुम्ही असंही ठेवू शकता, पण वरून जर अजून एक शिलाई दिली ना तर इलॅस्टिकला लुक चांगला दिसतो. त्यासाठी काय करायचं, सुईच्या खाली आपल्याला हे अशा प्रकारे ठेवायचे पॅन्ट आणि ओढायचं, पलीकडच्या साईडनं पण ओढायचं, अलीकडच्या साईडनं पण इलॅस्टिक ओढायचं आणि एक शिलाई द्यायची. दोन तीन दिल्यात तरी चालेल, मी इथं एकच शिलाई देणार आहे सगळ्या राऊंडमध्ये पॅन्टच्या. बघा अशा प्रकारे व्यवस्थित ओढून जर तुम्ही शिलाई दिली तर आपल्याला जे इलॅस्टिकला चुन्या पडल्या पाहिजेत ना त्या चुन्या एकदम छान पडतात आणि जशी रेडीमेड पॅन्ट असती तसंच हे व्यवस्थित दिसतं, लुकसुद्धा छान दिसतो आणि कम्फर्टेबलसुद्धा बसते पॅन्ट. त्यासाठी हे जर शिलाई नाही दिले तर इलॅस्टिक आतमध्ये उलटं पलटं पडण्याची शक्यता असते, ते सारखं मग गोल फिरवत बसा, मग मुलं पण रडणार की रुततंय वगैरे. त्यासाठी ही शिलाई शक्यतो देत चालायची. आणि बघू शकता आपली इथं ही पॅन्ट रेडी झालेली आहे. तुम्हाला मी ही घालूनसुद्धा माझ्या मुलाला दाखवते की कशी बसले. आणि एका टी शर्टपासून एकच पॅन्ट बनते बरं का. बघा कमरेमध्ये पण त्याला एकदम व्यवस्थित कम्फर्टेबल बसलेले आहे, त्याचबरोबर उंचीलासुद्धा बरोबर आहे आणि मध्ये आसनच्या तिथेसुद्धा बरोबर आहे. तो कसाही खेळतो कसाही बसतो तरीसुद्धा तो कम्फर्टेबलच बसतोय. तर कसं वाटलं हे कटिंग आणि स्टिचिंग मला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.